हिंगोली जिल्ह्यात दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत असल्याने नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहत आहेत आणि यातच वसमत तालुक्यातील आदिवासी महिला ज्योती रामेश्वर किरवले या महिलेला प्रसूतीसाठी रुग्णालयात कसे न्यावे असा प्रश्न निर्माण झालाय. गरोदर महिलेला खाटेवर झोपवून खांद्यावर घेत मानवी साखळी करत नदी पार करण्यात आली. आदिवासी बांधवांकडून प्रशासनाकडे पूल बांधून द्या अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून होत आहे. नांदेड जिल्ह्यातील भोकर तालुक्यात मागील चोवीस तासात झालेल्या मुसळधार पर्जन्यवृष्टीमुळे सर्वच नद्या नाल्यांना पूर आलाय. मंगळवारी दुपारी दोन वाजताच्या सुमारास सुधा नदीच्या पात्रामध्ये पोहण्यासाठी गेलेले मौजे रेणापूर येथील दोन तरुण वाहून गेल्याची घटना घडली आहे. मौजे रेणापूर येथील पाच तरुण सुधा नदीच्या पात्रात पोहण्यासाठी गेले असता पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्याने वाहून गेलेत. श्रीनिवास भरत मुळेकर, यश संदीप भगत असे दोन तरुण वाहून गेलेत. नांदेड येथील शंकरराव चव्हाण विष्णुपुरी प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे गोदावरी नदी दुथडी भरून वाहते. आतापर्यंत चौदा दरवाजे उघडण्यात आले आहेत. नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. विदर्भ मराठवाड्याला जोडणारा पैनगंगा नदीवरील पूल चोवीस तासांपासून पाण्याखाली गेल्याने वाहतूक खोळंबली आहे. विदर्भ आणि मराठवाड्याचा संपर्क तुटलाय. वाहतूक दोन्ही बाजूने ठप्प झाल्याने वाहनांच्या मोठमोठ्या रांगा पाहायला मिळतात. गेल्या चोवीस तासांपासून पूल बंद असल्याने वाहनधारकांना उपाशी पोटी राहण्याची वेळ आली आहे. प्रशासनाकडून कुठल्याच प्रकारची मदत मिळाली नसल्याचे वाहनधारक सांगताना दिसून येत आहे. परंडा भूमी अभिलेख कार्यालयाला इमारत मालकाने इमारतीचे भाडे थकवल्याने टाळे ठोकले आहे. सकाळी अकरा वाजल्यापासून अधिकारी, कर्मचारी, शेतकरी, नागरिक कार्यालयाबाहेर ताटकळत थांबले. मागील पंधरा दिवस अशाच प्रकारे या इमारतीला जागा मालकाने टाळे ठोकले आहे. मागील दोन दिवसात धाराशिव जिल्ह्यातील कळंब, लोहारा, उमरगा, वाशी या तालुक्यामध्ये सत्तर मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झालाय. परंडा आणि भूम या तालुक्यामध्ये एकोणचाळीस आणि चव्वेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अतिवृष्टी झालेल्या या चौदा मंडळातील उडीद आणि मूग या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अतिवृष्टी झालेल्या चौदा महसूल मंडळातील मूग अकरा हजार दोनशे अठ्ठावीस तर उडीदाचा अठ्ठेचाळीस हजार तीनशे अडतीस हेक्टरवरील क्षेत्राचे नुकसान झाल्याची माहिती मिळते आहे. शहरातून वाहणाऱ्या भोगावती नदीला पहाटे चार वाजल्यापासून अचानक पूर आला आणि यामुळे नदी काठावरील व्यावसायिकांची चांगलीच धावपळ उडाली. अनेकांची दुकाने आणि घरांमध्ये पाणी शिरून नुकसान झालंय. रस्ता देखील पाण्याखाली गेल्याने वेळीच मदत कार्यात अडथळे आले. वरणगाव शहरातील नदी पात्रालगत असलेल्या व्यापारी संकुलात पाणी शिरून व्यावसायिकांचे नुकसान झाले. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय.
एसटी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी कामबंद आंदोलन पुकारलं आहे. मंगळवारी सकाळ सकाळपासून सांगली जिल्ह्यातील अनेक एसटी डेपोमधून आंदोलन सुरू झाले आणि ठिकठिकाणी एसटी कर्मचारी कामावर आले नसल्याने अनेक डेपोमधून दैनंदिन सुटणाऱ्या बसेस या थांबवाव्या लागल्या आहेत. चालक वाहक कामावर आले नसल्याने सांगली, मिरज, जत, शिराळा आदी डेपोमध्ये प्रवाशांची गर्दी पाहायला मिळाली आहे. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील आडगाव रणजीबुवा तलाठी सजावरील तलाठी संतोष पवार यांच्या डोळ्यामध्ये मिरची पूड टाकून खून केल्याप्रकरणी आणि त्यांना न्याय मिळवण्यासाठी संपूर्ण वसमत तालुक्यातील आंबेडकर प्रेमी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. या मोर्चामध्ये मारेकऱ्यांना फाशी दिली पाहिजे अशी घोषणा देखील करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेच्या वतीनं अठ्ठावीस ऑगस्ट पासून राज्यातील सर्व नगर परिषदांमध्ये कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला आहे आणि संप असला तरी मात्र आपत्कालीन सेवा या सुरू ठेवण्यात आल्या. मात्र राज्य सरकारकडून आंदोलनाची दखल घेतली जात नसल्याने जळगाव जिल्ह्यातील नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढत आपल्या मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. दरम्यान राज्य सरकारने आंदोलनाची दखल न घेतल्यास आपत्कालीन सेवा देखील बंद करण्याचा इशारा नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी दिला आहे. महाराष्ट्र एसटी कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीनं महाराष्ट्रात एसटी कर्मचाऱ्यांनी आंदोलनाला सुरुवात केली. दरम्यान गेल्या महिनाभरापूर्वी प्रमुख मागण्यांच्या निवेदनावर मुख्यमंत्र्यांनी दखल न घेतल्याने आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं सातारामध्ये बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आंदोलन केल्याने प्रवाशांना देखील याचा त्रास होतोय. महाबळेश्वर, वाई, वडूज आगार बंद ठेवण्यात आलाय, त्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांचे हाल झालेत. उमरगा शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये युवक काँग्रेसच्या वतीनं शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर आंदोलन करण्यात आलंय. सोयाबीनला सात हजार हमीभाव द्या, बारा तास विद्युत पुरवठा करा, कर्जमाफी द्या, वाढत्या बलात्काराच्या घटनेवर कठोर कारवाई करा या मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलंय. राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्याच्या मागणीसाठी एसटी बस कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. या बंदमध्ये नांदेड जिल्ह्यातील एसटी बस कर्मचारी सहभागी झाले. सकाळपासूनच नांदेड शहरातील मध्यवर्ती बस स्थानकातूनही एकही बस बाहेर गेली नाही. बसची चाके थांबल्याने प्रवाशांचा मोठा खोळंबा झालाय. प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय.
एसटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारत धरणे आंदोलनास सुरुवात केली. सद्यस्थितीत बसेस सेवा सुरू आहेत, मात्र नेहमी सकाळच्या वेळेस नागपूरच्या मुख्य बस स्थानकावर बसेसची वर्दळ असते, परंतु आंदोलनामुळे बऱ्याच बसेस थांबून असल्याने स्थानकावर शुकशुकाट पाहायला मिळतोय. नागपूर बस स्थानकातून नियमित बाराशेहून अधिक बसेस चालत असतात, मात्र या आंदोलनामुळे फक्त मुक्कामी आलेल्या गाड्या सुरू आहेत आणि इतर बंद असलेल्यांची माहिती आंदोलक कर्मचाऱ्यांनी दिली आहे. एसटी कामगारांच्या विविध मागण्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्रभरात तेरा एसटी कामगार संघटना धरणे आंदोलन करतायत. हे धरणे आंदोलन असून एसटीचा संप नाही असं देखील या एसटी कामगारांकडून सांगण्यात आलंय. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावर सर्व बस सेवा सुरळीत होती. दुपारपर्यंत संघटनांच्या मागण्या मान्य होतील अशी अपेक्षा कामगार संघटनांनी व्यक्त केली होती. एसटी कर्मचारी बेमुदत संपावर आहेत. विविध प्रलंबित मागण्यांकरिता एसटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला. नगर जिल्ह्यातील सर्व डेपो एसटी कामगारांचा संपामध्ये सहभागी ते झाले. सरकारला अंतिम इशारा देत एसटी कामगारांनी संपाचे अस्त्र उपसले आहे. एसटी कामगारांच्या संपामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी डिजिटल तंत्रज्ञान वापरावर आणि व्यवस्थापनावर भर देणाऱ्या सात योजनांना केंद्रीय मंत्रिमंडळाने सोमवारी मंजुरी दिली आणि या योजनांवर केंद्र सरकारचे जवळपास चौदा हजार दोनशे पस्तीस कोटी तीस लाख रुपये खर्च होणार आहेत. शेतीच्या उत्पादनातील पोषण वृद्धीसह कडधान्य, तेलबिया तसेच फलोत्पादन वाढवण्याशी संबंधित या योजना असतील. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. मंडळातील गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या मोठ्या मूर्त्यांना मूर्तिकार शेवटचा हात फिरवत आहेत. धुळे शहरातील मोहाडी परिसरामध्ये परप्रांतीय मूर्तिकार दरवर्षी येऊन मंडळातील गणेश मूर्त्या तीन फुटापासून ते दहा फुटांपर्यंत बनवत असतात.